नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कोकणाला पावसानं झोडपलं, किनारपट्टीला वादळी पावसाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात मुरगभर केळी लागवड वाढण्याचे संकेत. त्यानंतरची बातमी आहे, उभे असलेल्या वाहनातून 60 हजारांचे कांदा बियाणे चोरीला, नगर शहरातील घटना. त्यानंतरची बातमी आहे, मुंगाच्या बाजारभावाला झळाळी, पेरा घातल्याने भविष्यात वाढणार बाजारभाव. त्यानंतरची बातमी आहे, 3 जिल्ह्यात 166 मंडळात पावसाची हलकी मध्यम सरी. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात 2,43,630 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित. त्यानंतरची बातमी आहे, पूर नियंत्रणासाठी ईशान्यात तलाव उभारा, अमित शहा यांच्या सूचना, इस्रोच्या माहितीचा वापर करण्याचे आदेश. त्यानंतरची बातमी आहे, सावधान, कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट, तर विदर्भातही मुसळधार पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना कर्ज नाकारणाऱ्या बँकेंवर FIR दाखल करू, फडणवीसांचा बँकांना इशारा. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यासह विदर्भाला पावसानं झोडपलं, मुसळधार पावसामुळे शेतीला तलावाचं स्वरूप. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना सलग तिसऱ्यांदा दिलासा, धान मक्का खरेदीच्या ऑनलाईन नोंदणीसाठी पुन्हा मुदतवाढ. त्यानंतरची बातमी आहे, तेलंगणात काँग्रेस सरकारनं कर्जमाफीचा निर्णय घेतला, महाराष्ट्रातही कर्जमाफी व्हावी, किसान सभेची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, परभणी हिंगोलीत 15,18,000 क्विंटल कापूस खरेदी. त्यानंतरची बातमी आहे, सिबिलची सक्ती करणाऱ्या बँकांविरुद्ध FIR दाखल करणार, फडणवीसांचा बँकेंना इशारा. त्यानंतरची बातमी आहे, धास्ती महापुराची, पंचगंगेच्या रुंदीकरण खोलीकरणासाठी 840 कोटीचा निधी. त्यानंतरची बातमी आहे, अमोल नंतर आता कर्नाटक दूध संघानं दरात केली 2 रुपयाची वाढ. त्यानंतरची बातमी आहे, पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज, मान्सूनची आज देशातील आणखी काही भागात प्रगती. त्यानंतरची बातमी आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार सुधारित पेन्शन योजना. त्यानंतरची बातमी आहे, शक्तिपीठ महामार्गाला विरोध, मुख्यमंत्र्यांचे पोस्टर फाटलं, शेतकरी पोलिसात झटापट. त्यानंतरची बातमी आहे, PM किसानचा निधी वाढवा, एकरी मदतीची मागणी, शेतकऱ्यांना युरोप अमेरिकेप्रमाणे मदत देण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, जागतिक बँकेचे पथक कोल्हापूर दौऱ्यावर, पूरबाधित भागांची करणार पाहणी. त्यानंतरची बातमी आहे, वीज प्रीपेड मीटर निर्णय मागे घ्या, अन्यथा इंडिया आघाडीच्या मुख्यमंत्र्यांना इशारा. त्यानंतरची बातमी आहे, दूध दर वाढू द्या, अन्यथा रस्त्यावर उतरू. त्यानंतरची बातमी आहे, PM किसान योजनेतील त्रुटींचा शेतकऱ्यांना फटका. त्यानंतरची बातमी आहे, केळी दरात आठवड्यात टनास 3000 रुपयांची वाढ. त्यानंतरची बातमी आहे, पूर्णरचित हवामान आधारित फळपीक विमा डाळिंबासाठी 14 जुलैची मुदत. त्यानंतरची बातमी आहे, परभणीत 25.59% तर हिंगोलीत 32.30% पेरणी. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात जूनमध्ये यंदा 156% पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, नद्यांसह धरणाच्या पाणी पातळीत वाढ, परंतु बळीराजा अद्यापही चिंतेत. त्यानंतरची बातमी आहे, दुधाच्या दराबाबत शरद पवार मैदानात, बुधवारी घेणार दूध उत्पादकांची बैठक. त्यानंतरची बातमी आहे, बफर स्टॉकसाठी सरकारकडून 71,000 टन कांदा खरेदी. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी कर्जमुक्तीसाठी स्वाभिमानी राज्यभर करणार आंदोलन, राजू शेट्टींची घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, अनिल देशमुख पावसाळी अधिवेशनात घोषणा करावी. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. दररोजच्या शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.